दाखवते कसे आहेत. हे आहे Brussel Sprout. हे बघा, सुके मसाले, धना पावडर. बघा कसे दिसतायत, दिसतायत की नाही कोण काय म्हणतं, पण ह्याचं काय नाव आहे मला नक्की सांगा, तर प्रॉब्लेम होतो. मस्त कुरकुरीत धिरडे झालेत. हे बघा मैत्रिणींनो, बटर चपाती अथांगला खायला रस्त्याने. आता मी अशी फॉईन. हे बघा, हे हेल्थ व्हिजिट सेंटर आहे. जस्ट नर्सला भेटले, नर्सनी प्रश्न केले. रात्र झाली, ग्रीन टी पिला आणि तुम्हाला एक दाखवायचं आहे आणि उद्याचा ब्लॉग जो आहे त्यालाच ही क्लिप जोडली जाणार आहे. तर चला मी लवकर दाखवते कारण ब्लॉग खूप मोठा होणार आहे. अशा क्वेश्चनचा फॉर्म येतो इथे NHS कडून. आता इथे खाली मी फॉर्म भरलेला आहे, त्याच्यामुळे माझा नंबर वगैरे डिस्प्ले होईल. आणि तुम्हाला माहिती आहे सोशल मीडियावर एक माणूस नसतो.
Elephant, tortoise.
इथे बघा भरपूर असे क्वेश्चन आहेत, आता आपल्याला हे फिल करायचे, दाखवते तुम्हाला. तर हे बघा इथे इंग्लिशमधून क्वेश्चनरी दिलेली आहे, ही अशी फिल करावी लागते आपल्याला. भरपूर मोठा बंच आहे. मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं. इथे जरा मुलांची मस्ती. स्वरा थोडा हळू बोलते का?
ठीक आहे.
तुमचं बाळ किती बोलतं काय, त्याला टॉयलेट ट्रेनिंग आहे की नाही, सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आपल्याला फिल करायच्या आहे. बघू शकता. आता हे स्वराचं आहे एडिशनचं क्वेश्चन अभ्यासाचं, हे मी बाजूला ठेवते. प्रश्न आहे, does your child hurt himself on purpose? म्हणजे कधी कधी बघा मुलं रागात असले की स्वतःलाच मारून घेतात वगैरे, असं काही करतो का, डोकं वगैरे आदळतो का? तर हा कधी कधी करतो म्हणून मी इथे समटाईम्सला लिहिलेला आहे. ऑफ्टन ऑर ऑलवेज म्हणजे नेहमी करतो, रिअरली ऑर नेव्हर म्हणजे कधीच नाही करत असं. तर असे ऑप्शन आहेत ते आपल्याला टिक करायचे. असा फॉर्म आहे, तर उद्याची अपॉइंटमेंट आहे, मला जायचं आहे अथांगला घेऊन. तर इथे बऱ्याचशा गोष्टी दिलेल्या आहे अजून, मला त्या मी टिक केल्या होत्या पण रिवाईज करायच्या की काय काय आहे. आणि भरपूर मोठं पेज आहे बघा, आता एवढं सगळं वाचायचं म्हणजे शीचं ट्रेनिंग कसं द्यायचं काय, सगळ्या गोष्टी लिहून येतात. आणि लहान मुलांना खूप सुविधा आहे तिथे. हे बघा, आपल्या इकडे अंगणवाडीच्या असतात, अशा सर्वे केला जातो. तर इथे बाळाचा बौद्धिक विकास कसा होतोय हे या प्रश्नांवर अवलंबून असतं. त्यामुळे पॅरेंट्सला एकदम अचूक उत्तरं इथं देणे गरजेचं असतं. म्हणजे जर नकळत एखाद्या बाळामध्ये त्याची ब्रेन डेव्हलप त्याच्या वयानुसार होत नसेल तर त्याला वेळोवेळी ट्रीटमेंट दिली जाते. म्हणून बहुतेक हे प्रश्न असावेत. तर मी इथे अचूकच उत्तरं देत आहे. तर बघूया कशा पद्धतीने आहे. आता हे सगळं मला लिहायचं आहे. चला आता. Good morning. सकाळी सकाळी सकाळचं रुटीन, आपला काढा. तर पहिलं रुटीन असतं काढा. चला.
दाखवते कसे आहेत. हे आहे Brussel Sprout आणि ह्याची मी भरून भाजी बनवणार आहे. ती कशी, तर जसं भरलं वांग करतो तसंच यातून अधिकचं चिन्ह पाडून चाकूने आपल्याला काप करायचे तसे पुढून आणि त्यात मसाला भरून जसं भरवा बैंगन करतो आपण, भरलं वांग करतो त्याच पद्धतीने इथे मसाला काढून ठेवलेला आहे. यात थोडं तेल मिक्स करणार, थोडं दाण्याचं कूट मिक्स करणार, यात भरणार आणि तेलात फ्राय करणार. अशा पद्धतीने हे Brussels Sproutची भाजी मी पहिल्यांदा करून पाहते. इथली जी लोकं आहेत याला ना ऊसासारखी अशी देठ असतं आणि त्याला हे एक एक असं वन बाय वन असं लावलेलं असतं, तर सॉरी चिटकलेलं असतं हे जे स्प्राऊट आहे ते. तर इथे विकायला असतं हे, बऱ्याचदा मी पाहिले. आणि इथली जी लोकं आहेत ना, शेंगदाणे भाजतायत, इथली जी लोकं आहेत ना याला सॅलड म्हणून खातात. ते थोडंसं बॉईल करतात आणि सॅलड म्हणून खातात. चला आता सकाळ सकाळची घाई, वाजले सकाळचे 6:30. फटाफट स्वयंपाक करायचा आहे, थोडा व्यायामही करायचा विचार आहे, पण आज थोडा उशीर झाला उठायला. रात्री ना थोडं उशिरा झोपलं की सकाळी लेट होतं मग उठायला. हे बघा, सुके मसाले, धना पावडर, गरम मसाला, कोथिंबीर मसाला, परत कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर, शेंगदाण्याचा कूट टाकला आहे आणि हे खोबरं लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचं वाटण आहे, ते पण यात मिक्स करून घेते. थोडं तेल हे टाकायचं आहे आणि हे आपल्याला त्यात भेगा पाडून आता ते धुवून मी काप करते आणि त्यात आपल्याला हे भरवा बैंगनसारखं भरून घ्यायचा मसाला आणि तेलामध्ये थोडा कांदा परतून त्यात ही भाजी टाकायची. थोडं वाटण ठेवलं आहे तर ते मी परतवणार आहे रश्श्यासाठी. चला पद्धतीने याच्यावरची थोडी थोडी पानं काढलीत, कारण थोडी थोडी त्याला माती वगैरे दिसत होती आणि थोडे देठ कापून घेतलेत म्हणजे लवकर शिजतील. आणि छोटा कोबी असतो, फुलगोबी, ते बंदगोबी म्हणतो बघा त्याला आपण, असाच हिरवागार असतो की नाही, सेम तसंच आहे. तर आता ह्याला आपण अशा भेगा पाडून मसाला टाकून फ्राय करणार आहोत. चला बघा कसे दिसतायत, दिसतायत की नाही भरल्या वांग्यासारखे. अशा पद्धतीने थोडा मसाला उरलाय, कढई ठेवली, आता बनवते आणि मग दाखवते. जिरे मोहरीची फोडणी दिली, कांदा परतवला, त्यात ते हिरवं वाटण जे होतं हे ही वाटीतलं ते टाकलं. त्यानंतर जे आपण ह्यात भरलेला मसाला होता तो टाकला. कांदा परतलाय, ह्यात आता हे स्प्राउट्स टाकून घेऊयात आणि ह्याला फ्राय करायचं आता तेलामध्ये.
भरलं वांगच दिसतंय की नाही हिरवं गार वांग्यासारखं. विचार आला की थोडं बटाटे टाकलं तर मुलांनाही खायला सोपं जाईल. रशाची भाजी, वांग्या वगैरे पोरांना बऱ्याचदा आवडत नाही, तर बटाटा असलं की त्याच्या निमित्ताने खातात. तर म्हटलं अथांगसाठी वगैरे दुसरी भाजी करण्यापेक्षा याच भाजीत बटाटा <laughs> शिजून जाईल. एका दगडात दोन पक्षी, बरोबर की नाही? तर बघा सालट्या सगळंच बटाटा स्वच्छ धुवून टाकले बघा, हात पण गार आहेत, खूप खूप गार पाणी आहे प्यायचं. आणि केटलमधलं एकदम उकळवले जस्ट तुमच्यासमोर. चला आता भाजीला उकळी आल्यानंतर भेटते. हे स्प्राऊट तर फ्राय झाले, पण थोडे बटाटे गरम करून घेते मसाल्यात, कारण ते पण थंड पडलेले असतात थंडीने. इथे थंडी खूप आहे. आपल्या इथली डिसेंबरची थंडी म्हणजे इथली उन्हाळ्यातली थंडी असते. उन्हाळ्यातले दिवस तसे असतात आपले थंडीचे दिवस जसे असतात भारतात तसे 15 ते 20 डिग्री टेम्परेचर असतं. तर अजून उन्हाळा लागला नाही, पण आता उजाडायला लागले बघा. 7 वाजलेत, हे बघा 7 वाजले आणि ते बाहेर दिसते थोडं थोडं उजाडतंय. चला मी भेटते नंतर. तर 7 वाजलेत. ॲपल सायडर व्हिनेगरचं पाणी घेते अर्धा लिटरमध्ये, थोडंसंच टाकलं मी अर्धा चमचा. आणि ते प्यायला थोडं आंबटसर लागतं, जसं कौट असतो ना तसाच वास येतो त्याचा. बऱ्याच जणांना आवडत नाही, पण आता मला सवय झाली. मला पण आधी आवडायचं नाही, डोळे झाकून पिऊन घ्यायचे मी, पण हळूहळू होऊन जाते आपल्याला सवय. एखादा कडू काढा जरी असेल तरी आपण तो घेतो. काही नाही, पाण्यामध्ये लिंबू पिळल्यासारखं, म्हणजे एकदम आंबट लिंबू पिळल्यासारखं वाटतं प्यायला. बाकी असं खराब काही लागत नाही, ते असं आंबट लागतं, जसे आंबट बोरं असतात त्या टाईपची थोडीशी चव येते पाण्याला, बाकी काही नाही. चला आता मी हे पिऊन घेते आणि मग तुम्हाला भेटते. आपली जी भाजी आहे ती मी ब्रसल स्प्राऊटचे जे देठ आहेत ना, ते जरा जाडसर जसे कोबीचे देठ असतात तसेच आहेत. तर मग मी असे उभे ठेवलेत त्याला. बघा बटाटे पण मध्ये मध्ये दिसत आहेत, थोडा रस्सा केलाय त्याचा, खायला सोपं जातील. बघूया शिजतंय की नाही काय माहिती, आता पहिल्यांदाच बनवते. मैत्रिणींनो आयडिया सुचली आणि भाजी विकत घेतली. महाग असतात हे पण, दुसऱ्या देशातून आलेले असतात. वा मस्त शिजतायत राव. मग कच्चे जरी खाल्ले तरी काय हरकत आहे याला, थोडं कच्चं जरी राहिलं तरी, कारण इथले लोक तर सॅलड म्हणूनच खातात ना, बरोबर की नाही? माझं बरोबर आहे की नाही मला कमेंट करून सांगा. बटाटे मात्र कच्चेच आहे, थोडंसं हां शिजायला आलेत बटाटे पण. खालीवर केले ना म्हणजे काय होतं, वरच्या साईडचा बटाटा कच्चाच राहतो.
त्यासाठी भाजी नेहमी हलवावी थोडीफार, म्हणजे ती चारी बाजूनी व्यवस्थित शिजते. नाही तर बटाटा काय होतं, काही ठिकाणी शिजतो, काही ठिकाणी कच्चा राहतो. मला आता बिलकुल वेळ नसतो सकाळी सकाळी श्वास घ्यायला, पण मला वाटतंय व्यायाम करावं. उजाडायला लागले तर थोडं जात जावं. बघते आता 7 वाजता, 7 ते 8 वॉक करावा असा विचार चालू आहे माझा. स्वयंपाक पटकन करून मी वॉकला जाणार आहे. चला तुम्हाला पण घेऊन जाईल वॉकला. आता कसं बाहेर मस्त उजाडतंय म्हटल्यावर अंधार नाही काही नाही, मस्तपैकी जात जाऊ आपण. पाऊस नसला की, पाऊस असला की घरीच वर्कआउट करायचं 1 तास. त्याला बघा ज्वारीच्या पिठात पाणी, कांदा, बारीक चिरलेला कांदा. ॲक्च्युली ज्वारीच्या भाकरी जमत नाही, म्हटलं चला हे करून बघूया. तर थोडंसंच पीठ भिजवलेलं आहे, हे बघा एवढं पातळ. आणि इकडे बघा मस्तपैकी असे धिरडे म्हणू शकता याला, कोणी कोणी आंबोळ्या पण म्हणतं, कोण काय म्हणतं तर कोण काय म्हणतं, पण याचं काय नाव आहे मला नक्की सांगा. तर मी यूट्यूबला रेसिपी बघितली होती, तर चला ट्राय करून पाहू, वेळ आहे तर. सकाळच्या धावपळीत अशा नवीन रेसिपी खरं तर ट्राय करायला नको, कारण कधी कधी बिघडल्या तर प्रॉब्लेम होतो. मस्त कुरकुरीत धिरडे झालेत, पोरं पोट भरून खाऊन जातील. इथे छोटंसं सगळ्यात आधी सगळं छोटं करून बघायचं, कारण काय होतं जर एवढं मोठं चिकटलं तव्याला तर प्रॉब्लेम होऊ शकतो. डोशाच्याच तव्यावर बनवलं, हा तवा तापवला होता, म्हटलं रिस्क नको. <laughs> तर मला ह्या तव्याची सवय आहे डोसे वगैरे बनवायला, तर मी ह्यावरच केलं आहे. तर अशा पद्धतीने आपला ज्वारीचा खमंग खरपूस आणि सगळ्यात हेल्दी असं धिरडं तयार झालं आहे. चला आता हे काढून घेते, दुसरं पण बनवून ठेवते, म्हणजे थोडं थंड झालं की मुलं फटाफट खातात, त्यांच्या त्यांच्या कामाला जातात. चला, जी बॅग असते ना मैत्रिणींनो, अथांगने काय केलं, चॉकलेटच्या बिस्किटांचं, क्रीमचे बिस्किट वगैरे ठेवलेले असतात ना, त्याचा डब्बा आणला होता. जेवायला सारखं तो तेच मागत होता. आम्ही काय केलं, तो डब्बा रिकामा केला, ही बॅग जवळ होती तर ह्यात आम्ही बिस्किट लपवले आणि ही बॅग शाळेत देत असतो आम्ही. तर मॅडमनी त्यांनी शर्ट ओला केला म्हणून बॅगमध्ये टाकून दिला होता की हे बघा बिस्किट्स, चॉकलेटचे, क्रीमचे बॉर्नबॉन बिस्किट आहे इथे. आणि हे इथे असे डायजेस्टिव्ह चॉकलेट लावलेले बिस्किट असतात, तर हे बिस्किट होते. मॅडमनी काय केलं, ही बॅग दिली होती तर मी ह्याच्यातच बिस्किट लपवले. आणि काल आहे ना दिगंबर घेऊन गेले ही बॅग अशीच, त्यात बिस्किट तसेच गेले. आणि ही बॅग 8 8 9 9 जोपर्यंत ज्याचा पुढचा ड्रेस खराब होत नाही तोपर्यंत काय घरी देत नाही मॅडम, शाळेतच राहते. पण मग मी मागून घेतलं की माझं काही सामान त्याच्यात गेलं आहे, म्हटलं खराब होऊन जातील बिस्किट, हो की नाही. काही एवढे जास्त बिस्किट नव्हते पण तरी अशी काळजी घ्यावी लागते. तर चुकून बॅग जशीच्या तशी दिल्या गेली. ह्या अथांगमुळे कुठेही काही लपवावं लागतं मला. काय करणार आहे, लपवालपी खूप करावी लागते. जंक फूड लपून ठेवावं लागतं, नाहीतर तो त्याला माहिती आहे बिस्किट कुठे ठेवलेले असतात, डबे घेऊन येतो डायरेक्ट किचनमध्ये जाऊन. आणि इथे माझे शेल्फ थोड्या खाली आहे, वरती तसे कप्पे नाही आहेत की जिथे मी बिस्किट्स ठेवू शकते. तर स्वरा पण हे बघते चॅनलचे व्हिडिओ, तर तिला कळून जाईल हे कुठे जंक फूड ठेवते. तर ती पण खाते भरपूर, म्हणून मी पोरांपासून लपून ठेवते. आणि मला वाटलं की खूप दिवस झाले आणि बिस्किट्स वगैरे खाल्लेलं नाही, किंवा मग खूपच रडत असेल तर नादी लावायला एखादे दोन बिस्किट देते, असं माझं असतं. चला आता मी बाकीची कामं आवरते, मग तुम्हाला भेटते. ते मैत्रिणींनो, तर चालले अथांगला घ्यायला. आता 11:30ला 10 कमी आहे आणि तुम्हाला माहिती आहे मी मुद्दामून लेट निघते. तर आज काय आहे ना, अथांगची हेल्थ व्हिजिट आहे. जसं की मी काल रात्रीचं तुम्हाला दाखवलं की क्वेश्चनरीज होत्या, म्हणजे मुलाची ब्रेन डेव्हलपमेंट नीट होते की नाही याबद्दलच्या, तर त्या टिक केलेल्या आहेत. ते घेऊन मला अर्धा किलोचं ते सॉरी अर्ध्या तासाचं वॉकिंग डिस्टन्स आहे, जवळपास 20 मिनटं लागणार आहे फास्ट गेलं तर. तसं अर्धा तास म्हणजे मला एकला तिथे पोहोचायचं आहे, 12:30लाच मी निघणार आहे. तर आता अथांगला घेऊन येते, त्यामुळे मी काय केलं आहे, फॉईल पेपरमध्ये चपाती गरम करून पॅक करून आणली आहे. त्याला रस्त्याने चालता चालताच खाऊ घालणार आहे, म्हणजे त्याचं जेवण झालं की मी जेवण करून निघेल लवकर. तर अर्ध्या तासात मला पटकन निघायचं आहे. तर चला बघूया कसं काय होतं. चला, हे बघा मैत्रिणींनो, बटर चपाती अथांगला खायला. रस्त्याने आता मी अशी फॉईल पेपरमध्ये रॅप करून आणली आहे, म्हणजे कसं मला इथे पकडायलाही सोपं जातं आणि याला खाऊ घालायलाही सोपं जातं. तर मी याला बटर लावून भाजून आणलंय. जरा गरम चपाती कोमट कोमटसर आहे, बाहेर थंडी असल्यामुळे तोही आवडीने खातोय. आणि एक पेपर त्याच्या हातामध्ये आहे, त्याला म्हटलं पकडून ठेव, आपण डंपमध्ये टाकूया. तर त्याला आवडतं कचरा कुंडीमध्ये कचरा टाकायला, तर तो आवडीने टाकतोही. तर त्याने बघा कसा पॅक पकडून ठेवलाय. पुढे इथे आहे एक डस्टबिन, तिथे आपला अथांग डंप करेल. आणि मला आज थोडं बाहेरही जायचं आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलं 1 वाजता अथांगची हेल्थ व्हिजिटची अपॉइंटमेंट आहे, तर ते 1-1.5 तास चालेल. तिथून पुढे बघू, पुढे एक मॉल आहे जिथून मला तांदूळ आणि इंडियन फ्लॉवर घ्यायचा आहे, तर तिथे जाणार आहोत. सॉरी, तर हे बघा इथे कुत्रे. आता dump. Yes, good boy. चला. चप्पा. हा, हे बघा, तो स्वतःहून मागतोय. खूप भुकेला होतो आणि थकलेला असतो. कदाचित जाता जाता झोपायलाही बसला. बाबाय डंप. हे बघा, डंपला बाय करतोय. चला मैत्रिणींनो, व्हिडिओ खूपच लॉंग होऊन जातो. 2-2 मिनिटाच्या क्लिप होतात आणि 4-5 क्लिप जोडल्या तरी. चला,
अथांगची चपाती खाऊन झाली. इथे बघा माझं जेवण, ब्रसेल स्प्राऊटची भाजी, चपाती आणि सॅलड खूप सारं. एकच चपाती मी खाते, तर अथांगला बटर चपाती.
नाही, हे बघा, हे हेल्थ व्हिजिट सेंटर आहे. जस्ट नर्सला भेटले, नर्सनी प्रश्न केले. अथांग अजून आपला बोलत नाही आहे, त्याविषयीच थोडा कन्सर्न होता. तर ते म्हटले, तुम्ही त्यांच्यासोबत हॅप्पी आहात का? म्हटलं हो, आम्हाला काही टेन्शन नाही आहे, कारण तो बऱ्यापैकी प्रयत्न करतोय. आणि सांगू का, इथे आजूबाजूला सगळे इंग्लिश बोलणारे आहे, घरात आम्ही मराठी बोलतो, त्यामुळे तो कन्फ्यूज झालेला असावा दोन लँग्वेजमध्ये. असं मला नर्स म्हटल्या की तुम्ही घरात यूज करा तुमची मातृभाषा आणि इंग्लिश भाषा तो शाळेतून शिकेलच. आता त्याची शाळा पण सुरू झाली आहे, तर तुम्ही त्याबद्दल काळजी अजिबात करू नका की याला इंग्लिश येणार नाही, तर तुम्ही त्याच्याशी मराठीतूनच बोला असं मला सांगितलं गेलं आहे आणि मी तेच यूज करणार आहे. आपल्या अथांगला मराठी आलीच पाहिजे. याबद्दल तुमचं मत काय मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर ही एक शाळा आहे आणि इथे हेल्थ व्हिजिट सेंटर पण आहे फॅमिली आणि चिल्ड्रन्सचं. तर मी पायी पायी आलेले आहे, जवळपास 20 मिनटं मला लागलेले आहे. आता आम्ही चालले आहे एका मॉलला, तर बघूया इकडून जायचं की इकडून, मला माहिती नाही, मी पहिल्यांदा इथे आलेली आहे. तर मी मॅपला सर्च करते आणि मॉलला पोहोचल्यावर तुमच्याशी बोलते. चला बाय कर आता. आता हा झोपेल कदाचित. ह्या प्रॅमचा खूप उपयोग होतो, असं पायी पायी लांब जायचं असेल ना, मुलं चालू शकत नाही एवढं, बरोबर आहे की नाही? ज्यांची लहान मुलं आहेत त्यांना माहिती आहे. तर चला आता मी निघते, नंतर भेटते.
तर मैत्रिणींनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. पुढील ब्लॉगमध्ये काय काय दिसणार आहे याच्या छोट्या छोट्या क्लिप तुम्हाला इथे दिसत आहेत. तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला डिटेलमध्ये पुढील व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तेव्हा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर मॉरिसन मॉलमध्ये मी काय काय खरेदी केली, कशी कशी खरेदी केली, सगळ्या गोष्टी सांगणार आहे. आणि आज मी काही प्रश्न तुम्हाला विचारलेले आहे, त्याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. तर असेच नवनवीन इंग्लंडचे व्हिडिओ बघण्यासाठी, तसेच डायट, वजन कमी करण्याविषयीचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर आवडत असतील तर नक्कीच फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये.
पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.